लक्ष्मीचं ध्यान करा, ही लक्ष्मी माझं स्वरूप आहे, असं सुद्धा आपल्याला चिंतन करता येईल का? हा हो. एखादा म्हटला नाही बाबा मला हे देवळातलं ध्यान आवडत नाही, मला आवडतं काय म्हटलं सगळ्यात जास्त पैसा मारो लक्ष्मी. आपल्याला पैसेच कमवतोय सारखा, पण पैशात पैसा समजू नको, हा पैसा आहे असं समजायचं नाही. ही काय आहे? लक्ष्मी आहे. हा काय आहे? देव आहे. असं समजून तो कमव, असं समजून तो खर्च कर, असं समजून त्याचा उपभोग घे. म्हणून तर त्या ठिकाणी तुला हळूहळू, आता ज्याला नुसती लक्ष्मीच आवडते त्याला सुद्धा सांगितलं, त्या लक्ष्मी तू मला बघ, नुसतं लक्ष्मी लक्ष्मी समजू नकोस, केवळ पैसा समजू नकोस त्याला. हे काय आहे? भगवंताचं ध्यान तुला तिथेही करता येत आहे. हां बघा, पटलं तर घ्या बरं का, नाही तर सोडून द्या. मी आपलं हे जे सुचतंय तसं बोलतोय. म्हणून लक्ष्मी ही सुद्धा काय आहे? भगवंत. आणि लक्ष्मीबरोबर आपण दुसरे अर्थ केले कोणते कोणते? शोभा, शरीराची शोभा, अंगकांती. भगवान परमात्म्याच्या अंगकांतीचा विचार सांगत असताना भगवंताकडे अंगकांती सुंदरते ध्यान उभे विटेवरी कर कटेवरी ठेवनिया. भगवंताकडे मुखावर सुद्धा भगवंताच्या श्री आहे असं म्हटलेलं आहे. काय? तुझे निढळी कोटी चंद्र प्रकाशे, कमल नयन हास्य वदन हासे. भगवान परमात्माचं सगळेच शरीरावर त्या ठिकाणी अंगकांती आहे, दिव्य. हा पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, रत्नकिळ फाकती प्रभा, अगणित लावण्य तेज पुंजाळले, न वर्णवे तेथीची शोभा. तसं जिथे जिथे तुम्हाला अशी शोभा दिसेल, अंगकांती दिसेल, चमक दिसेल. चमक म्हणजे बदाम पिस्ते खाऊन आलेली नाही बरं का, साधना करून आलेली चमक, वैराग्याने आलेली चमक, देवाची भक्ती करून आलेली चमक, अशी जिथे जिथे आपल्याला दिसेल, तेजस्वीपणा दिसेल, समजायचं तिथे भगवंताची काय आहे? विभूती आहे. असे मोठे मोठे महात्मे होऊन गेले, त्यांना पाहिलं तरी सुद्धा समान दर्शनाचे नि प्रशस्ती पुण्यपुरुष काय होवी. ज्ञानासंभ्रमाची आहे ती.
स्नेहो जैसा ये व्यक्ती का दर्शनाचे नि प्रशस्ती पुण्यपुरुष. जे होऊन गेले लोक त्यांना पाहिलं तरीच काही वाटत होतं समाधान. जोग महाराज असतील, मामासाहेब असतील, ही सगळी महापुरुष मंडळी, गुलाबराव महाराज असतील. तेव्हा अशा प्रकारे श्री शब्दाचा अर्थ त्यांनी सुंदरता करताना शरीराची सुंदरता केलं नाही काही संतांनी. ते म्हटले मनाची सुंदरता, चारित्र्याची सुंदरता ज्या ठिकाणी आपल्याला दिसेल त्या ठिकाणी समजायचं भगवंताची काय आहे ही विभूती आहे. कीर्ती झाल्यानंतर श्री, त्याच्यानंतर वाक. वाक म्हणजे काय? बाणी, वाणी. वाणी ही ब्रह्मदेवाची कन्या आहे, श्री ही भृगुऋषीची मुलगी आहे, असं वर्णन आलं त्या साधक संजीवनीमध्ये. धर्माच्या पत्न्या आणि ह्या ब्रह्मदेवाची कन्या आणि भृगुऋषींची मुलगी. तर वाणी जी आहे ही सुद्धा भगवंताची विभूती आहे. पण कोणती वाणी? खोटं बोलणारी, शिवे देणारी. वाचे बरवे कवित्व, कवित्वे बरवे रसिकत्व, रसिकत्वे परतत्व स्पर्श जायचा. सांगा आता वाणीच्या वव्या, चांगल्या वाणीच्या. माझी या सत्यवादाचे तप, वाचे केले बहुत कल्प, महाद्वीप पातल प्रभू. हा साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, जैसे शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. आणखीन सांगा, वाणीचं ज्ञानोबारायांनी किती वर्णन केले अनेक ठिकाणी. ठाव न पवता जयाचा, मनेशी मुरडली वाचा, तो देव होय शब्दाचा चमत्कार. हम्म? ज्या वाणीने जया वाचे माझे आलाप, दृष्टीभोगी माझीची रूप, जयाचे मन संकल्प हो आहे की नाही. एके गुणानुवाद करिता, उपरती होनी चित्ता, निरवधी तल्लीनता. ज्या वाणीमध्ये भगवंताचं वर्णन आहे, ज्या वाणीमध्ये खरं बोलणं आहे, ज्या वाणीला यथार्थ दर्शन होतंय, हं? पाणी मुद्दल झाडा जाये, हां तेची प्रसंगी तैसे एका बोला होय सर्वांचे हित. हां बरोबर, अशी वाणी बरं का. परिसता होय माय बापू, हां मग प्रार्थीला विपाये, लोभे बोलू जाये, तरी परिसता होय माये बापू. जसं आपले आईबापच बोलतात की काय, असं बोलणं आहे त्यांचं. आपलं सोडून द्या, आपण प्रवचनात बोलायला लागलो तरी असं वाटतंय हा भांडतोय का काय कोणाशी.
पण त्यांचं बोलणं असं आहे, मधुरा वाणी ओठी तुका म्हणे वा, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. अशी जी वाणी आहे, ज्या वाणीने परमात्म्याचं चिंतन घडतं, सत्य त्या वाणीला त्या ठिकाणी सत्याची प्रतिष्ठापना झालेली आहे, अशी वाक. आणखीन पुढची विभूती सांगितली. वाणीच्या नंतर सर्व अर्थाचं प्रकाशन करणारी वाणी सांगितलं बरं का शा आचार्यांनी भाष्यामध्ये. आणि स्मृती, स्मृती ही सुद्धा भगवंताची विभूती आहे बरं का. अशी चांगली वाणी तुम्हाला जिथे दिसेल समजायचं तिथं काहीतरी भगवंताची विभूती आहे. किंवा जिथं जिथं चांगलं तुम्हाला वाणी दिसेल, हे बघा त्या साधक संजीवनीमध्ये असं लिहिलं आहे, त्यांनी असं लिहिलं आहे, कीर्ती असेल तर असं समजू नये ही कीर्ती माझी आहे, कीर्ती भगवंताची आहे असं समजावं. एखाद्या माणसाची कीर्ती असेल तर आपण त्या माणसात आसक्त होण्यापेक्षा भगवंताची विभूती आहे ही कीर्ती असं म्हणून भगवंताचं चिंतन तिथे करावं. एखाद्याची वाणी खूप चांगली असेल, लक्ष्मी असेल, एखाद्याकडे धन खूप असेल, त्याने असं समजू नये ही लक्ष्मी मी कमवली माझी आहे. अरे बाबा तुझी नाही, ही भगवंताची विभूती आहे. लक्ष्मी म्हणजे हरीची पत्नी, नाथ बाबा बोलतात. हो, दुसऱ्याची पत्नी, तिचा अभिलाष आपण करणं माझी म्हणणं चांगलं आहे का? देवाची पत्नी आहे, देवाची विभूती आहे. माझ्याकडे जरी असले तर देवाची आहे, विभूती आहे असं समजून राहावं, ही माझी नाही देवाची आहे. सुंदर अंगकांती असेल तरी सुद्धा त्या ठिकाणी त्या ज्याचे आहे अंगकांती त्याने स्वतःला समजू नये मी फार सुंदर आहे, देवाची विभूती आहे ही. आणि पाहणाऱ्याने असं समजू नये ही हे सुंदर आहे, शरीर सुंदर आहे, ही व्यक्ती सुंदर आहे, हे देवाची विभूती आहे. त्याच्यात देवाला पाहण्याचा प्रयत्न करावा, कारण भगवंताचं ध्यान करायचं आहे. म्हणून कीर्ती श्रीवाक्च नारी नाम स्मृती. स्मृती म्हणजे स्मरण क होणं, आठवणं, एखादी गोष्ट आठवणं वेळेवर. आता ज्ञानेश्वरीच्या ओव्या आठवतात, ही काय आहे? भगवंताची विभूती आहे. नाही तर काय काय लोकांना काही आठवत नाही. हो, कालचं जेवण केलेली भाजीसुद्धा आठवत नाही आज. हा, आठवतच नाही काय. चांगलंही आठवत नाही, वाईटही आठवत नाही. वाईट नको आठवायला, पण चांगलं आठवलं पाहिजे, वेळेवर आठवलं पाहिजे. नाहीतर म्हणतो मला ते प्रमाण म्हणायचं होतं हो, पण मला नंतर आठवलं. आणि नंतर आठवून काय उपयोग आहे? मला होळी सांगायची होती पण नंतर आठवली घरी गेल्यावर.
ते आठवण होणं, स्मरण होणं हे सुद्धा भगवंताची काय आहे विभूती. ज्याला पटकन स्मरण होतं, लगेच स्मरण होतं, ज्याची स्मरणशक्ती काय काय चांगली असते काय काय लोकांची. ते जोग महाराजांनी चरित्रात त्यांच्या असं आलं आहे, थोडंसं चर्चा करताना त्यांचे शिष्य होते पांडुरंग महाराज शर्मा, ते म्हटले महाराज तुमचा संस्कृतचा ते जोग महाराजांना त्यांचे एक शिष्य होते, ते म्हटले महाराज तुमचा संस्कृतचा अभ्यास कमी आहे आणि म्हणून तुम्ही असं बोलताय. तेव्हा जोग महाराजा म्हटले असं काय मला समजू नकोस तू. आणि जोग महाराजांनी एक्कावन्नाव्या वर्षी, बावन्नाव्या वर्षी महाराज गेले, एक्कावन्नाव्या वर्षी सगळी उपनिषदं त्या ग्रस्ताला म्हणून दाखवली. म्हणजे स्मृती किंवा मेधा ज्याला म्हणतात ही शक्ती त्यांच्याकडे होती. कोणतंही त्या ठिकाणी पूर्वी केलेलं स्मरण, वाचलेल्या ओव्या असतील, अभंग असतील, ते स्मरण होतं. हे स्मरणसुद्धा भगवान काय म्हणतात, जी ज्यांना स्मरण होतं त्यांनी असं समजू नये आपण फार श्रेष्ठ आहोत. भगवंताची विभूती आहे, भगवंताची माझ्यावर कृपा, ही भगवंतात भगवंतच माझ्यामध्ये प्रगट झाला होता त्यावेळेस. त्याच्यात भगवंताचं ध्यान करा. स्मृती ही भगवंताची विभूती आहे. जिथे जिथे आपल्याला अशी स्मृती सापडेल, भगवंताचं स्मरण जिथं जिथं ज्यांना ज्यांना होतंय तर समजायचं भगवंताची विभूती आहे. म्हणून स्मृती ही सुद्धा भगवंताची विभूती सांगितली. मेधा, मेधा म्हणजे जे ऐकलेलं आहे ते धारण करण्याची शक्ती. स्मृती म्हणजे आठवणं, पण राहणं, आज ऐकलं ना आपण जसंच्या तसं ते डोक्यात राहणं, नाहीतर या कानाने ऐकलं की त्या कानाने निघून जातंय सगळं. असे त्याला मेधा म्हणत नाहीत. काही काही लोकांच्याकडे मेधा असते की ते जेवढं ऐकलं ते विवेकानंदांचं सांगतात, ते पुस्तका ग्रंथालयात जायचे आणि पुस्तकं घ्यायचे, थोडं लगेच वाचायचे की लगेच परत द्यायचे. तो एवढी मोठे मोठे पुस्तकं तो जो देणारा होता लायब्ररीयन, त्याला कंटाळा आला, म्हटला काय हा माणूस दिवसात चार वेळा येतो आणि चार वेळा माझ्याकडून पुस्तक घेऊन जातो. देताना म्हटलं तुम्ही वाचता का, कशाला एवढी पुस्तकं घेऊन जाता? ते म्हटले बाबा मी वाचून तुला परत आणून देतो. म्हटले वाचता एवढी मोठी मोठी पुस्तकं एका दिवसात चार चार पुस्तकं कसं काही शक्य आहे?
कोणतं पुस्तक तुम्ही वाचलं? म्हटले तुला कोणतं पुस्तकातलं सांगू, काय सांग? म्हणजे हे पुस्तक तुम्ही आज मला परत दिलं, काय याच्यात सांगा. ते म्हटले अमक्या अमक्या पानावर हे आहे, तमक्या तमक्या पानावर हे आहे, तू पान नंबर सांग, मी त्याच्यावर काय सांगतो. एवढं कसं काय त्यांच्या लक्षात आलं? ही मेधा, मेधा नावाची शक्ती आहे, मेधा नावाची भगवंताची काय आहे, विभूती आहे. बुद्धीमध्ये धारण करण्याची क्षमता लागते, नाही तर मग काही काहींची बुद्धी अशी असते त्याच्यात काही धारण होत नाही. बुद्धी मेचवेना धोंडी, तुकाराम महाराज तुका म्हणे ऐशी बुद्धी ज्याची त्याहून दगड बरे देवा, अशी काही काहींची बुद्धी आपल्यासारख्यांची माझ्यासारख्यांची असते. पण तुमच्यासारख्यांची बुद्धी मात्र कशी आहे, विभूती आहे, विभूती. ते सगळं लक्षात राहतं तुमच्या. म्हणून स्मृतीर मेधा आणि धृती सांगितली भगवंताची विभूती. आता ज्ञानोबारायांचं चिंतन आपल्याला पाहायचं आहे, याच्यावरचं श्लोक संपवू आपण. धृती, धृती म्हणजे काय? धैर्य. धैर्य म्हणजे काय? अनेक प्रकारे संकटं जरी आली तरी तो मनुष्य म्हणतो त्याचा धीर सुटला नाही बरं का, नाही तर त्याच्या जागेवर आमच्यासारखा मनुष्य असता तर आत्महत्येच केली असती. महाराजांच्या जीवनामध्ये दुष्काळ पडला, बायको अन्न अन्न करता मेली, आपल्यासारखा मनुष्य असता म्हटलं असता देवाने आमचं काय चांगलं केलं, द्या सोडून देवाचा परमार्थ असं म्हणलं असता. पण महाराजांचा धीर सुटला का, का वाढला? परमार्थ कमी झाला का वाढला? वाढला. अनेक प्रकारची संकटं जरी आली, त्रिविध मुख्य आघवे उपद्रवाचे मेळावे, वरी पडलिया नवे वाकुडा जो. धीराचीच व्याख्या आहे ना, बरोबर आहे ना. अगस्ती ऋषीचं त्या ठिकाणी उदाहरण दिलं ज्ञानोबारायांनी. हां, धैर्य येते का? वरी पडलिया आकाशे, पृथ्वीचे डोळे मानसे, झाकीना डोळे झाकीना ते परिस धैर्य येते. अगस्तीची काय ओवी?
कागद
हा
कागद निदर्शनी सिंधू घेऊनी ठाकी मोह चंद्रोदय उगमवने.
नाही नाही, त्यांनी असं लिहिलंय, जसा पूर आल्यानंतर सागर समोर आला तो अगस्ती जसा मध्ये धीर धरून उभा राहतो, येऊ द्या किती समुद्र येऊ द्या पिऊनच टाकतो त्याला, तसं दुःखाचे डोंगर पिऊन टाकतो, मान अपमान पिऊन टाकतो. हा, मातले इंद्रियांचे वेग का प्राचीने खवळले रोग, अथवा योग वियोग प्रिया प्रियांचे. हा तया आगवियांचा थोरू, एके वेळा आलिया पुरू, हां तरी अगस्तिका होऊनी धीरू उभा ठाके. आता परत पहिली सांगा, सुरुवात काय? हां, मातलिया इंद्रियांचे वेग, म्हणजे ही इंद्रिय जी आहेत ते मातलेली आहेत, कोणाची असू द्या, काय मदोन्मत्त झालेली इंद्रिय आहेत, माणसाला काय करून टाकतात? उन्मत्त करून टाकतात. आणि त्यांचे वेग असतात, ते वेग धारण करणं सोपं नाही. बहुतेक इंद्रियांच्या वेगात वाहून जाणारीच लोकं आहेत. पण असे इंद्रियांचे वेग जरी मातले, ते किती जरी उन्मत्त झाले, मातलिया इंद्रियांचे वेग म्हणजे सारसाई बिघडता होय ओहा आणि वत्स काढता भनंग दौडता भानी येऊन तैसे विषयांचे घर इंद्रिया सांडिता थोर युगांत होय तो वीर एक. का प्राचीने खवळले रोग, प्रारब्धामुळे असे रोग निर्माण झाले शरीरामध्ये. एकाच वेळेस डायबिटीज झाला, बी पी झाला, मुतखडा झाला, मुळव्याध झालं एकाच वेळेस. आता होतात आपल्याला काय, दिवसभर आपण एका जागेवर बसतो आणि इतकं ते बसलं एका जागेवर तर मग पाठ तरी दुखल, काहीतरी होईल, पण सगळं झालं. प्राचीने खवळले रोग का अथवा वियोग, योग वियोग प्रिया प्रियांचे, किंवा अप्रियाचा योग झाला आणि प्रियाचा वियोग झाला. जे आपल्याला भेटायला नाही पाहिजे तेच भेटलं नेमकं, माणसं म्हणा, पदार्थ म्हणा, आणि जे भेटायला पाहिजे ते नेमकं भेटत नाही. त्रास होतो मनाला, जीवाला दुःख होतं. पण असं झाल्यानंतर अथवा वियोग, योग वियोग प्रिया प्रियांचे, या या आगव्यांचा थोरू, एक वेळा आलिया पूर आला, पूर नुसतं हे एकदा झालं असं नाही, याचा पूरच आला. आपल्याला आल्यावर कळतंय, नुसतं सांगणं सोपं आहे, ऐकणंही सोपं आहे. असा पूर आल्यानंतर सुद्धा अगस्ती होऊन समोर उभा राहतो. या किती यायचंय तुम्हाला, पिऊनच टाकतो. धीर सुटत, ज्ञानेश्वरी सुटत, नामस्मरण सुटत, याला म्हणायचं धृती. आणि पुढे आहे क्षमा. क्षमा म्हणजे काय? आपल्याकडे सामर्थ्य असताना सुद्धा एखाद्याने अपकार केल्यानंतर त्याला माफ करणं, ठीक आहे, क्षमा करून देणं, जाऊ द्या. मान अपमान सहन करणं, हर्षविषाद सहन करणं, तोंड काय ते अनाक्रोश क्षमा, नाही तर आपण सुद्धा सहन करतो, पण काय आता काय करता येत नाही ना, तोंड दाबून नाक दाबून आपण सहन करतो, तसं नाही. शक्ती आहे, सहज सामर्थ्य आहे, पण असं असताना सुद्धा तो तो चालतो, काही नाही. या मंबाजीबाबाने आपल्याला मारलं ना, मारू द्या, काय हरकत नाही. संध्याकाळी कीर्तनाला बोलवायला परत त्याला गेले. याला म्हणायचं क्षमा शस्त्र जया तेवीची क्षमे लागी, पृथ्वीशी पवाडू अंगी, संतोषा उत्संगी दिधले घर. आता हे झालं श्लोकानुसार. ज्ञानोबारायांनी याच्यावर काय कमाल केली ते उद्या पाहू. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल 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 विठ्ठल.